पोलिसांनी ॲटो चालकाला केली अमानुष मारहाण, व्हिडिओ झाला व्हायरल. तामगावचे हेड कॉन्स्टेबल नंदकिशोर तिवारी सस्पेंड. एका पोलीस हेड कॉन्स्टेबलने कृती केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमात आरोपीनेच व्हायरल केल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली. यामुळे बुलढाणा पोलिसांच्या फिर्यादीलाच अमानुष मारहाण केल्याचा अजब कारवाईची सर्वत्र चर्चा होत आहे. संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार तामगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पातुर्डा येथील शेख मतीन शेख याकूब या ॲटो चालकाचा वाद झाल्याने तो तामगाव ठाण्यात आला होता. दरम्यान त्याच्याविरुद्ध नंदकिशोर तिवारी यांनी प्रतिबंधक कारवाई केली, तसेच थर्ड डिग्रीचा वापर करून अमानुष मारहाण केली. प्रवाशासोबत झालेल्या वादाची तक्रार देण्यासाठी गेलेल्या ॲटो चालकाला पोलिसांनी मारहाण करतानाचा व्हिडिओ आरोपीने बनवला व व्हायरल केला. बुलढाणा पोलिसांचा हा अजब कारभार समोर आल्याने जिल्ह्यात सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. मारहाण झालेल्या फिर्यादीचे नाव शेख मतीन असे आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी त्वरित आदेश देऊन नंदकिशोर तिवारी या हेड कॉन्स्टेबलचे निलंबन केले आहे. इतकेच नव्हे तर तामगावचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या फिर्यादीवरून हेड कॉन्स्टेबल नंदकिशोर तिवारी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हाही नोंदविण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. नंदकिशोर तिवारी हे तामगाव पोलीस स्टेशनला हेड कॉन्स्टेबलमधून कार्यरत आहेत. व्हिडिओमध्ये ॲटो चालकाला मारहाण करताना मी एक वर्ष अजून या ठाण्यात असून तुम्ही काळजी करू नका, असे वक्तव्यही त्या व्हिडिओ काढणाऱ्याला ते सांगत असल्याचे समोर आले आहे. पातुर्डा येथील शेख मतीन या ॲटो चालकाला मारहाण करण्याचा व्हिडिओ तसेच शेख मतीन शेख याकूब याच्यावर थर्ड डिग्रीचा वापर करून एका बेल्ट पट्ट्याने नंदकिशोर तिवारी हे मारत असल्याने समाजमन सुन्न झालं आहे. संरक्षणाय खलनिग्रहणाय या महाराष्ट्र पोलिसांच्या स्लोगनाविरुद्ध एका पोलीस हेड कॉन्स्टेबलने केलेल्या या कृतीचा व्हिडिओ पाहून सर्वत्र संतापाची लाट उलटली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी त्वरित दखल घेत हेड कॉन्स्टेबल नंदकिशोर तिवारी यांना निलंबित केले असले तरी याबाबत नंदकिशोर तिवारी विरुद्ध मानवाधिकार कायदा अन्वये देखील कारवाई होण्याची मागणी सर्वत्र होत आहे. ॲटो चालक शेख मतीन यांना मारहाण तसेच मारहाण करताना, अमानुष मारहाण करताना शिवीगाळ करतानाचाही व्हिडिओ व्हायरल झाला आहे.